हॅलो गाईज, तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज मी जाणार आहे शाळेमध्ये आणि आज आमची शाळेमधून सहल जाणार आहे. तर कुठे जाणार आहे ते तुम्ही बघा. मी आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आम्ही काय काय मजा करू, कुठे जाऊ, तर तुम्ही ते बघा. आमच्याकडून बघा कसं सीन दिसतं, रत्नागिरी पण दिसतं इकडून. हे बघा, इकडे पण समुद्र दिसतो, दोन्ही साईडला दिसतो. इकडचं दिसतंय की नाही दिसतंय? हे बघा, इथून कसला दिसतो ना, रत्नागिरी आहे तिकडे. आता आम्ही चाललात शाळेमध्ये. अजून खूप चालायचं आहे. आता आम्ही थोड्या वेळात पोचू हरेश्वरमध्ये, मग तुम्हाला मी शाळा दाखवते, वर्ग पण सर्व दाखवते. आता आपण डायरेक्ट भेटूया हरेश्वरमध्ये. हा बघा, आमचा वर्ग आहे, हा आमचा वर्ग आहे. हा ऑफिस आहे, कार्यालय. आणि तिकडं स्टाफ रूम. पाऊस आलाय, पाऊस.
आता बोलणार ते आमच्यासारखे आमच्या.
इकडे वर्ग आहेत तीन. आता आम्ही शाळेतनं निघालो, मगाशी चाललात रस्त्याला. हे मोरे सर आहे तिकडे.
भूमिका पाणी दे. जुईकडे पाणी दे.
खूप लांब लांब आहे सर्व, दिसत नाही.
अरे काहीतरी घेऊया तिथं. चल तुला नाही का
इथं पण खूप पाणी आहे.
म्युझिक
ए, इथं आपशाला बुडवा.
चल अक्षय चल.
हे बघ. कमानी आहे, कमानी इकडे. खतरनाक.
अशा प्रकारे बर्थडेचा केक फोडलेला आहे बाबा.
हे भिकारी हे नदी आहे. काय बोलला काय?
पण हे असं जोरात गाणी लावा, आम्हाला ऐकायला यायला पाहिजे. आम्ही मरगळ्यासारखे चालतो.
हॉल आहे इथे बैठकीचं. बघा कुठे आलात, रानामध्ये आलात. रानात घेऊन आलात रानात. बघूया आता कसं आहे काय आहे. चला, पण रान आहे एवढा नक्कीच. लागून फलटण होतं. कुठून कुठून पाणी येतंय?
आम्हाला पण दाखवा ना.
चिखल खूप आहे.
आता नदी आहे, अजून वरती चढायचं. जायचं आता. चप्पल ठेवून आधी.
हे बघा तिकडे अजून जायचंय.
हो ना, पाणी जास्त आहे. हा, मग कॅन्सल.
कॅन्सल बोलतात सर तर.
पाणी जास्त असलं तर मग काय?
मग काय करायचं सर?
हा, जोरात पडताय पाणी. थांबा इथं. पुलावर थांबा, पुलावर.
हे तिथं विहीर आहे. शी, काय चिखल, शी. हे इकडं नदी, ह्याच्यात पोहायला आणलंय आम्हाला काय.
ए स्वरा, खाली उभी राहा.
हे बघा पाणी.
Vaidhu काय आम्ही पण आहे.
बघूया सर गेले आता. तिकडे वरती धरण आहे वाटतं. मी पण काही बघितलंय नाही अजून, पण हाय बोलतात. लागली सर्व मजा कराय. सर्व लहान लहानच गेलेत आतमध्ये.
आपण विहीर बघायला जाऊया.
हा, ए, चला वीर बघाय.
चप्पल काढा आणि चला.
बघूया वीर दिसतंय काय. ओ, भरले खतरनाक.
काय
हा दिसतंय. आता खोल किती आहे काय आहे मला माहिती नाही, विचारायला लागेल सरांना.
विहीर आहे.
पण खूप मोठी आहे हा.
रिक्स करा घेऊ. ती अर्धी तिकडं होती, ते सर्व पुलाच्या खालून आले तिकडं. आता मी पण जात आहे. सर बोलवत आहेत, चला आता मी पण जात आहे. तिकडून चालला त्यांना. चला. हा बघा कुठून कुठे नेत आहेत. तिकडं मॅडम वगैरे आहेत.
हा, चला आता जेवायला, जेवायचं आता. चला, हरिहरेश्वर माध्यमिक विद्यालय हरेश्वर येथील सर्व विद्यार्थी वर्षासहलीसाठी या मारळ या ठिकाणी आलेले आहेत आणि पाण्यामध्ये डुंबण्याचा आनंद घेत आहेत.
सर्व जेवतायत. तिकडं पण जेवतायत सर्व. डबा आणला ना सर्वांनी, जेवतायत मस्तपैकी. खूप मजा केली आम्ही, खूप मजा केला ते यार. बघा कसला पाणी आहे खतरनाक. सर्व पाण्यात जेवायला बसले अर्धी मुलं तर. आम्ही खूप मजा केला ना. तिकडे दगडी आहेत खूप, पण काय वाटलं नाही. हे बघा, लय मजा केला. सर येत आहेत, तुरे सर. शी, चिखल. घरी चाललो आता आम्ही. चला दाखवतो तुम्हाला फलटण. थंडावलीत काय बोलता नाही येणार नाही. थंडावली सर्व.
चलो चलो. खूप मजा केली. मला तर कोण कोण चावला. मागून पण खूप फलटण येतोय. मागं मॅडम वगैरे आहेत. हा बघ. चाललो आम्ही आता. आता डायरेक्ट शाळेवर. लालपरी गेले, लालपरी. हरेश्वरमध्ये आम्ही आलात. सर्व चालली आता घरी. आम्ही पण चाललो आता घरी. चला, सर्व चालले आता. खूप दमली आम्ही. तर काही आज माझा बर्थडे पण होता आणि सहल पण गेलेली, तर मला खूप आनंद झाला आणि खूप आम्ही मजा केलात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.